नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांची वॉशिंग्टन डीसी मध्ये भेट घडली, त्याच्यामध्ये इतक्या गोष्टी घडल्या की एक अजून एक हा छोटा व्हिडिओ बनवते आहे. अतिशय महत्वाची बातमी आहे. आपण सर्वांनी तो व्हिडिओ बघितला असेल ज्याच्यामध्ये ट्रम्प यांना विचारलं गेलं की बांगलादेशबद्दल आपलं काय म्हणणं आहे. तिथे जो रेजिम चेंज म्हणजे सत्ता पालटाचा खेळ खेळला गेला त्याच्या मागे डीप स्टेट होतं. तिकडचे जे आत्ताचे सध्याचे राज्यकर्ते आहेत ते सोरोसना भेटत होते, तेव्हा या सगळ्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी असं उत्तर दिलं की हा सगळा जो इतिहास घडलेला आहे बांगलादेशामधला त्याचा मोदींनी जास्त अभ्यास केलाय आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं तेच देऊ शकतील. I leave Bangladesh to Prime Minister असं त्यांनी शब्द वापरले. तेव्हा ह्याच्यावरती बरीच मल्लीनाथी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेकांनी वेगवेगळे अर्थ काढलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचा अर्थ हा आहे की ट्रम्प यांनी या प्रश्नाचं उत्तर त्यांना येत नाही असं अजिबात नाही, अभ्यास नाही असं अजिबात नाहीये. त्यांना तिथल्या घडामोडींची जितकी आवश्यक आहे तेवढी माहिती सगळी त्यांच्याकडे आहे. ती नसती तर त्यांनी प्रचारादरम्यान बांगलादेशमधल्या हिंदूंबद्दल चांगले उद्गार काढले नसते आणि त्यांच्या पाठिंब्यासाठी आपल्या भावना व्यक्त केल्या नसत्या. निवडणूक प्रचाराच्या दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी बांगलादेशमधल्या हिंदूंवरती जे अनन्वित अत्याचार झाले त्याच्या विरोधात आपला आवाज उठवलेला होता हे तुमच्या लक्षात असेल. तेव्हा बांगलादेशमध्ये ज्या काही घडामोडी घडता आहेत त्याच्याबाबत ते अनभिज्ञ अजिबात नाहीत. मोदींकडे त्यांनी सूत्र का दिली हा प्रश्न आहे आणि याचं कारण असं आहे की बांगलादेशमध्ये जर का काही घडवायचं असेल तर अर्थातच ट्रम्प काही उठून अमेरिकेचं सैन्य तिकडे पाठवणार नाहीये आणि त्यांची उर्वरित टीम सुद्धा तिकडे जाईल असं दिसत नाही. तेव्हा हे जे काम आहे ते काम त्यांनी निर्विवादपणे मोदींवरती सोपवलेलं आहे. बांगलादेशच्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचे हे सुज्ञपणे मोदी घेतील, कारण त्यांना त्या सगळ्या प्रकरणाची माहिती आहे, असंच डोनाल्ड ट्रम्प यांनी एक प्रकारे सूचित केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, मला वाटतंय जुलै पासून आपण ह्या घटनेची वाट बघत आहोत. पाच ऑगस्टला जेव्हा शेख हसीना यांना पळून भारतामध्ये यावं लागलं तेव्हापासून तिथल्या हिंदूंनी ज्या पद्धतीने पर्सिक्युशन त्यांनी सामोरे गेलेले आहेत ते त्या सगळ्याची उत्तर देण्याचं, प्रत्युत्तर देण्याची वेळ आता येऊन ठेपलेली आहे, ही गोष्ट खरी आहे. नेमके मोदी या बाबतीत काय पावलं उचलतील हे बघण्यासारखं आहे. पण ह्याच्यामध्ये दोन गोष्टी क्लिअर होतात. एक तर कमांड जी आहे ती मोदींच्या हातामध्ये आहे आणि मोदी जे करतील त्याला अमेरिकेचा पाठिंबा राहणार आहे. तेव्हा ही संपूर्ण जबाबदारी आता मोदींवर असेल. जबाबदारी मोदींवर असेल तर त्याचं श्रेय सुद्धा मोदींनाच मिळेल, ही ही गोष्ट तेवढीच खरी आहे. आता प्रश्न एवढाच उरतो की बांगलादेशच्या निमित्ताने मोदी नेमकं काय काय करणार हा प्रश्न आहे. आणि सर्व हिंदूंना दोन गोष्टींबाबत प्रचंड रस आहे. ती गोष्ट, पहिली गोष्ट म्हणजे बांगलादेशच्या उत्तरेचा जो चिकन नेक म्हणून जो आपण भाग ओळखतो, चिकन नेक म्हणजे कोंबडीच्या मानेसारखा निमुळता एक भाग आहे, ज्या भागाने आपला संपूर्ण देश हा आसाम आणि अन्य तिकडची जी सात राज्य आहेत त्यांना जोडून घेतलेला आहे. हा भाग असा आहे की त्याच्या बरोबर डोक्यावरतीच येतं ते तिथे चीनचं ठाणं आहे आणि चीननी जर का तिथून हल्ला करायचा म्हटला तर त्यांच्या तोफेच्या टप्प्यामध्ये तो संपूर्ण मार्ग येतो. अतिशय महत्वाचा मार्ग आहे तो, चिंचोळी भूपट्टी आहे. आणि ही चिंचोळी भूपट्टी जी आहे ती रुंदावून घ्या असं मागणी आपलं लष्कर कायम करत असतं आणि अनेक सुरक्षा तज्ज्ञ सुद्धा सांगत असतात. दुसरी गोष्ट अशी की बांगलादेशमधल्या हिंदूंना जर का त्या देशामध्ये सुरक्षितपणे राहण्याची व्यवस्था नसेल तर सर्व हिंदूंचं स्थलांतर जे आहे ते अशा उत्तरेकडच्या भागामध्ये केलं जावं जिथे त्यांना सुखेनैव राहता येईल, गुण्या गोविंदांनी राहता येईल अशी व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टींचा जर का आपण मिलाप केला तर बांगलादेशच्या उत्तरेकडची जी भूमी आहे ती भारताच्या ताब्यात येऊ शकते. ती चिंचोळी पट्टी आपण रुंदावून घेऊ शकतो, जेणेकरून चीननी जर का कधी आक्रमण केलं तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आपल्याला जी एक भूमी लागते, शेवटी थोडीशी रुंद असलेले क्षेत्र लागतं, ते क्षेत्र आपल्या हातामध्ये राहू शकेल. ही एक चिंचोळी पट्टी आहे. बांगलादेशच्या दक्षिणेला सुद्धा एक चिंचोळी पट्टी आहे, जो रखिना प्रांत म्हणून म्हटला जातो, त्याच्याबाबत मी बोलतेय. चितगाँग हे संपूर्ण तो भाग ज्याच्या आधिपत्याखाली सेंट मार्टिन हे बेट येतं आणि जिथे तळ करण्यामध्ये अमेरिकेला रस होता. आता हा भूभाग समजा भारताने ताब्यात घेतला आणि तिथे ऑलरेडी म्यानमार मधलं एक सैन्य जे आहे बंडखोरांचं, त्यांनी तिथे फिजिकली ते त्यांच्या ताब्यामध्ये आहे असं म्हटलं जातं, कितपत त्याच्यात सत्य, परंतु तिथे ज्या काही घटना घडल्या त्यांनी बांगलादेश पूर्णपणे गांगरलेला होता हेही आपल्याला माहिती आहे. त्या घटनेनंतरच पाकिस्ताननी आपली लष्करी कुमक बांगलादेशात पाठवली आणि पाकिस्तानमधून येणाऱ्या कोणाचीही तपासणी करू नका म्हणून आदेश स्पष्ट दिले गेलेले होते बांगलादेशामध्ये. तेव्हा पाकिस्तानमधून काय काय तिकडे जाऊन पोहोचलेलं आहे आपल्याला कल्पना नाही. कदाचित पाकिस्तानचं सैन्य सुद्धा तिकडे उतरवण्यात आलेलं असेल. तेव्हा सगळी जी घटनाक्रम आहे तो एकोणीसशे एकाहत्तरची पुनरावृत्ती नक्कीच नाही, पण त्याच्याही पेक्षा देदीप्यमान असा इतिहास भारतीय लष्कर तिकडे घडवू शकतं. मूळ सामना जो आहे तो पाकिस्तान आणि बांगलादेशशी नाही, त्या सैन्यांच्या मध्ये सगळी टरफल आहेत फक्त, बाकी काही उरलेलं नाहीये. मूळ जो शत्रू आहे तो चीन आहे. आणि बांगलादेशचा प्रश्न सोडवता सोडवता भारत स्वतःचा प्रश्न तो सोडवणार आहेच सोडवणार आहेच, परंतु त्याही पेक्षा मोठा जो प्रश्न आहे तो चीनचा आहे आणि त्याच्याबाबतचे माझे विचार आहेत. त्याच्यासाठी मी दुसरा व्हिडिओ करते. सध्याच्या घडीला एवढीच मस्त अतिशय छोटा व्हिडिओ केलेला आहे हा, कारण ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचण्याची गरज आहे, हे विश्लेषण पोहोचण्याची गरज आहे. ते युनुस साहेब जे आहेत ते ऑलरेडी बांगलादेशामधून पळालेले आहेत, ते पळणारच. ही अशी बाहेरून आणलेली कळसूत्री बाहुली सगळी यू एस एड आणि सोरोसच्या ताब्यात असलेले हे सगळे लोक, त्यांच्याकडून तुम्ही कसल्या वीरश्रीच्या कल्पना करता? बांगलादेश आर्मीला सुद्धा माहिती आहे आपली अवकात काय आहे ती, हे सगळी अतिशय स्पष्ट आहे. ते उगाचच जोर करून दाखवत होते, परंतु असो, ती घडी येऊन ठेपलेली आहे एवढं निश्चित. कधी काय आणि कुठून सुरुवात होईल हे आता बघता येईल आपल्याला. परंतु एक मात्र गोष्ट स्पष्ट झालेली आहे की बांगलादेशच्या बाबतीत ट्रम्प जर का भारताच्या सोबत असतील तर ते पाकिस्तानच्या बाबतीत सुद्धा आपल्या सोबत राहतील, ह्याची आपण ग्वाही देऊ शकतो. पुढच्या चार वर्षामध्ये आपल्याला बराच मोठा पल्ला गाठायचा आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझं शी असलेलं तुमचं सहकार्य जे आहे ते कायम राहू द्यात. नमस्कार.